पाचोरा न्यायालयाच्या प्रांगणात आज चौदा डिसेंबर रोजी विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश जी बी औंधकर यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले होते. या लोक न्यायालयात एकूण एक हजार तीन इतकी प्रकरणे निकाली होऊन त्यात एकूण एक कोटी एकोणऐंशी लाख अडोतीस हजार पाचशे एकोणपन्नास रुपये इतकी रक्कम वसूल करण्यात आली. पहा याबाबतचा वृत्तांत.
तुम्ही काय कराल?
आणि हा बी माझा ऐकत नाही, सुनबाई बी ऐकत नाही, दोघंही ऐकत नाही सर.
दोघंही ऐकत नाहीत तुमचे? ऐकलं पाहिजे ना तुमच्या ह्या दोघांनी.
हे माझा सवतचा मुलगा आहे, मला मूलबाळ नाही सर.
ऐकत नाही का? अम, अम, तुम्हारी मम्मी का आप सुनते नहीं हो?
सुनते
एक ही अकेले हो तुम हो ना उनको.
सुन लेता बात, ऐसा थोड़ी.
हाँ. माँ तो दूसरी नहीं मिलती जगत में, या मिलती है?
वो सवत सवतचा मुलगा आहे, मला मूलबाळ नाही सर.
अरे बापरे,
मूलबाळ नाही मला.
तरी तुमच्या वाणीमध्ये इतकी मधुरता.
आता त्यांना माहिती दोघांना, आपल्याला काय माहिती ते.
म्हणजे तुम्ही म्हणजे आता ते आई आई हा मग बाकीचं आता काय कुटुंबामध्ये जे आहे ना, दोन एक एक मुलगा, एक नातू आणि एक नात आहे तुम्हाला.
मागची आई मग चालू आहे माझं मुलांना.
मराठी येतं ना?
हा, येते थोडीशी येते.
मराठी, हिंदी येते का?
नाही हिंदी बी जमत, मराठी बी येते थोडी थोडी.
मग कोणते येते लँग्वेज? येते ना. एक नातू आणि एक नात आहे. एक एक ह्याला बहीण आहे ना. हे तुमचे सून आहेत.
हो.
हे आता तुमच्या मुलगीप्रमाणे तुम्ही सांभाळलं तर ह्या दोन मुलांचं चांगलं होईल ना.
हो.
तुमचा मुलगा आहे तसा ह्या मुलांना आणि ह्यांना सांभाळलं तर चांगलं होऊन जाईल. हे तर एकदम साधे आहेत. मुलगा एकदम हुशार आहे हा.
हो.
मी त्याचं आता पाहिलं, हे तुमच्या कुटुंबाचं नाव करेल मुलगा, अख्ख्या म्हणजे खानदानाचं नाव करेल, इतका हुशार मुलगा आहे हा. मी त्याचं एक दोन दोन तीन क्वेश्चन विचारले, एकदम चांगले सुंदर उत्तरं दिली. हा म्हणजे एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलमधल्या मुलाला सुद्धा हे संस्कार समजणार नाहीत, पण ह्याला ते आहेत. आणि हे तुम मुलं किती तुम्हाला एकूण?
हा, एकटाच.
एकटाच आहे ना? एकटा मुलगा आहे त्याला, हा एकटा मुलगा आहे ना, म्हणजे हा तुमचा वंशाचा दीपक आहे पुढे.
हा.
एक मुलगी आहे ते. आता तुम्ही महत्वाचा रोल जर प्ले केला तर ह्या दोघांचं चांगलं होऊन जाईल.
हम्म. हे दोघं वाले ना सर माझ्याकडे.
दोघं
ते दोघं.
वेगळे राहतात.
वेगळे राहतात ना. मग आता तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही मोठे आहात ना ह्या दोघांच्या पेक्षा.
हे माझ्याकडे राहत नाही ना सर. हे
ऍटलिस्ट ह्या ह्या दोघांचा तर संसार व्यवस्थित झाला पाहिजे, त्यांची दोन मुलं व्यवस्थित जगली पाहिजेत.
हा तर हे बी.
हे तर आपल्याला महत्वाचं कर्तव्य आहे ना आई वडील म्हणून.
हा.
आता आपल्याला ते करायचंय. आपण एरवी काय करतो, रेग्युलर कोर्टमध्ये येतो तर तिथे आपलं काय होतं की तिथे आम्ही वरती असतो.
हम्म.
आज आम्ही इथे खालती बसलेलो आहे लोक अदालतमध्ये. इथे आम्ही दोघांनाही समोर समोर उभं केलेलं आहे.
हो.
आम्ही यांना कायदेशीर पद्धतीने जाण्याचे नुकसान किंवा फायदे हे दोन्ही सांगतोय.
हम्म.
लोक अदालतमध्ये तुमचा फायदा काय होईल की आजच्या आज तुमचं केस संपून जाईल. दुसरी गोष्ट, ही तुमची मुलं आहेत, हा मुलगा आहे, संसार चांगला होऊन जाईल. और किसने संभाला आपको?
या
आम्ही.
एक
नाही.
मग हे एकदम क्रुक्स आहे मॅडम, ही केस तुमच्याकडे आलेली.
हो सर.
म्हणजे इतर केसेसमध्ये आणि ह्या केसेसमध्ये शंभर टक्के फरक आहे.
फरक आहे, हो सर.
मी तर आत्ता ते ज्यावेळेस तोंडानं बोलले की सावत्र आहे त्याच वेळेस पटलं, नाहीतर त्या माऊलीकडून असं होतं की हा सक्का मुलगा आहे त्यांचा.
हो ना. आवर्जून बोलवलंय साहेब मी त्यांना म्हणून.
नाही. मग तुम्हीच सांभाळलं का ह्यांना?
हां.
किती वर्षाची असताना आई तुमची एक्सपायर झाली?
हम्म. अकरा अकरा.
कितने साल की थी? अकरा साल की. मग किती वर्ष सांभाळ सांभाळलं?
अकरा वर्षापासून गे अकरा वर्षाचा होता. एक मुलगी आहे, ती मुलगी नऊ वर्षाची. मी गेली.
म्हणजे खूप नशीबवान आहात तुम्ही. आई नाही तर आई समान व्यक्तिमत्वाने सांभाळलं तुम्हाला.